नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार. तर उद्या आलेले आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची उपासना, पूजा आणि सेवा केली जाते. तर हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असतो. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्या आयुष्यामध्ये सूर्यांचं अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळेच या दिवशी अवश्य सूर्यदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची सेवा, उपासना आणि पूजा करावी. सूर्यदेवांची उपासना केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक अनेक अडचणी, संकट या कमी होतात आणि त्यामुळे सूर्यदेवांची उपासना, सेवा ही अवश्य करावी. तर उद्या आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला जर या दिवशी काहीच करणं शक्य नसेल तर अगदी छोटासा एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर तो कोणता आणि कसा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यांना या दिवशी काही सेवा आणि उपाय करणं शक्य नसतील तर अगदी साध्या सोपे उपाय देखील तुम्ही या दिवशी करू शकता. तर आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकट हे असतात आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा मुलं लहान असल्यामुळे किंवा इतर जॉबमुळे आपल्याला काही सेवा करणं शक्य नसेल तर त्या व्यक्तीने अगदी हा साधा आणि सोपा उपाय या दिवशी तुम्ही करू शकता. तर बघा, रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांची जयंती म्हणून ओळखला जातो. सूर्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. रोज सूर्याला अर्घ्य देणे खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे, पण ज्यांना रोज शक्य नाही तर त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी अवश्य सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. रथसप्तमी हा दिवस आपण सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. तर बघा, सूर्य असा एकमेव देव आहे ज्यांना आपण बघू शकतो आणि ज्यांच्या कुंडलीतील सूर्य हा बलवान असतो त्यांना नोकरी संदर्भामध्ये किंवा कोणत्याही अडचणी या येत नाही. आणि म्हणून तुमच्या कुंडलीतील सूर्य बलवान नसेल तर तुम्ही रोज सूर्याला अर्घ्य देणे खूप गरजेचं आहे. जर लगातार 40 दिवस तुम्ही हे केलं तर नक्कीच तुमच्या नोकरी संदर्भातील आणि ज्या काही अडचणी, अडथळे, संकट असतील तर त्या कमी होतील. सूर्याला जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तर रथसप्तमीच्या दिवशी सेवा आपण काय करावी तर सूर्य आदित्य स्तोत्रमचं पठण आपल्याला करायचं आहे. ज्यांना काहीच नाही जमत तर त्यांनी ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. सकाळी केलं तरीही चालेल, नाहीतर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हे पठण करू शकता. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. महिलांना मासिक धर्म असेल तर तुम्ही करू नका, विटाळ सुतक असेल तरीही करू नका.
आणि अर्घ्य हे सूर्याला अर्घ्य हे सकाळी 8च्या आतच अर्घ्य द्यायचं आहे. तर अर्घ्य देताना एक तांब्या घ्यायचा आहे. तर तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालेल, पण शक्यतो तांब्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे आणि त्यासोबतच एक गुळाचा खडा देखील टाकायचा आहे. आणि हे अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यावर कोणाचं पाय पडणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, किंवा अर्घ्य अर्पण करताना त्याचे शिंतोडे आपल्या पायावर येणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच सूर्याला अर्घ्य अर्पण करताना तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. अर्घ्य अर्पण करण्याआधी तांब्यावर पाणी घ्यायचं आहे आणि ते थोड्या वेळ देवाजवळ ठेवायचं आहे आणि एक माळ गायत्री मंत्र पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही सूर्याला अर्घ्य अर्पण करू शकता. आणि त्यातीलच अर्ध पाणी हे अर्पण करायचं आहे आणि उरलेलं पाणी हे तुम्ही स्वतः आणि घरातील सर्व व्यक्तींना थोडं थोडं द्यायचं आहे. जर तुमच्या नोकरीसंबंधीतील काही अडचणी असतील तर त्यांनी आवर्जून 40 दिवसांची ही सेवा तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला 40 दिवस रोज सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि त्यातील अर्ध पाणी सूर्याला अर्पण करायचं आहे आणि अर्ध आपण प्यायचं आहे. ज्यांच्यासाठी करायचं आहे तर त्यांनी स्वतःच ही सेवा करायची आहे आणि रोज 40 दिवस हे अर्घ्य आपल्याला अर्पण करायचं आहे. तुमच्या कुंडलीतील सूर्य जर कमकुवत असेल तर नोकरीमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात आणि त्यामुळे ही सेवा तुम्ही 40 दिवस करावी. रोजही तुम्ही करू शकता, खूप प्रभावी आहे. आणि जो व्यक्ती सूर्याची नेहमी सकाळी उठल्यावर सूर्याला जल अर्पण करतो त्याच्या आयुष्यामधील बऱ्याचशा अडचणी या कमी होतात. आणि सूर्यदेव एकमेव आहे ज्यांना आपण बघू शकतो आणि त्यामुळे ज्यांना काहीच करणं शक्य नाही तर त्यांनी या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करा. तसेच या दिवशी दानालाही खूप महत्त्व आहे. तर तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. खूप महत्त्व आहे या दिवशी दानाला देखील आणि त्यामुळे थोडं का होईना तुम्ही दान गरजूंना करा. ज्यांना खूप गरज आहे तर त्या व्यक्तींना तुम्ही दान अवश्य या दिवशी करा. तर अवश्य ज्यांना काहीच करणं शक्य नाही तर त्यांनी हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.